श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. विशेष आपत्तीच्या वेळी पठण करावा दत्तगुरूचा हा मंत्र. नित्य पठणाचा मंत्र आहे ओम दत्तात्रेयाय नमः. जप संख्या 11, 21, 108 वेळा जपू शकतो. कधी जपायचा? दररोज गुरुवारी किंवा पौर्णिमेलाही आपण जपू शकतो. फलश्रुती आहे दत्तगुरूच्या कृपेने संकट नाश होईल. विशेष मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. जप संख्या 31, 41, 108 वेळा जपावा. कधी जपाल? हा गुरुवारी पौर्णिमेलाही आपण जप करू शकतो आणि रोज सुद्धा करू शकतो. फलश्रुती आहे विशेष आपत्तीच्या वेळेस हे पठण करावं. दत्तगुरु आपले रक्षण नक्कीच करतील. जेव्हा आपल्याला वेळ असेल हा जप नक्कीच करा. काही आपत्तीच्या वेळेस आपण दत्तगुरूंना आठवण करा, नक्कीच ते आपल्याला संकटातून बाहेर काढतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.